श्री गजानन महाराज यांचा 144व्या प्रकट दिनानिमित्त दुपारी माध्यान्ह समयी श्री गजानन महाराज संस्थान मंदिर अंतर्गत पूजा करण्यात येत असते. तसेच संतनगरीत होणारा पालखी सोहळा रद्द असून समाधी मंदिराभोवती मोजक्याच उपस्थिती अंतर्गत परिक्रमा होणार आहे. कोरोना प्रादुर्भावामुळे सलग दुसऱ्या वर्षी संत गजानन महाराज यांच्या श्रींच्या पालखी सोहळ्याची नगर परिक्रमा होणार नाही. त्यामुळे समाधी मंदिराअंतर्गत परिक्रमा उपस्थित होत आहे. श्री गजानन महाराज SHEGAON येथे माघ वैद्य सप्तमीला दुपारच्या मध्यान्हीच्या समयी प्रकट होते. त्याच वेळेनुसार श्री गजानन महाराज संस्थेअंतर्गत पूजा अर्चा होऊन साध्या पद्धतीने श्रींचा प्रकट दिन सोहळा सलग दुसऱ्या वर्षी साजरा होईल. प्रकट दिनाचे औचित्य साधून गावाचे वारकरी पायदळ वारीने भजनी दिंड्यांसह भजन गात असल्याचे चित्र आहे. त्यामुळे अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक SHEGAON निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय, ज्ञानोबा माऊली तुकाराम, जय जय राम कृष्ण हरी, जय गजानन जय गजानन असलेले भगवा पताकाधारी वारकरी रस्त्याने दिसत आहे. या पार्श्वभूमीवर हे नियम व अटींचे पालन करण्याचे आवाहन गजानन महाराज संस्थानच्या वतीने देखील करण्यात आले आहे. कोरोना संसर्गाची परिस्थिती आटोक्यात आली नाही, त्यामुळे नवीन आलेल्या ओमायक्रॉनमुळे सांस्कृतिक कार्यक्रमाला परवानगी नाही. परिणामी श्री गजानन महाराज यांचा प्रकट दिन उत्सव 23 फेब्रुवारी रोजी साध्या पद्धतीने साजरा करावा लागणार आहे. या दिवशी कुठल्याही प्रकारची मिरवणूक न काढता मंदिराच्या परिसरात नियमानुसार प्रकट दिन साजरा करावा लागणार आहे. श्रींच्या प्रकट दिनानिमित्त रस्ते गर्दीने फुलून गेले. बाजारपेठेत मुख्य रस्त्याने तसेच मंदिर परिसरात पूजाविधी, मिठाई तसेच इतर साहित्य विक्री दुकाने सजली आहेत. भक्तांच्या आगमनामुळे दुकानदारांच्या चेहऱ्यावरील पुन्हा एकदा आनंद दिसत आहे. महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, SHEGAON.